Shubh Navya. Okay, part आहे 25. Finally new part. Part 24मध्ये बघितलं होतं आपण, शुभ नव्या ऑलरेडी बोलत नसतात आणि मग तसंच नव्या मार्केटला जाते आपल्या मम्मासोबत, तर शुभ फॉलो करून बोलायला जातो. तर त्यावरून नव्या चांगलंच ऐकून बाजूला होते आणि मग दुसऱ्या दिवशी शुभ जातो नव्याच्या कॉलेजमध्ये. तर तसंच दोघांचं खूप भांडण होतं, ज्यामुळे नव्या डायरेक्ट सांगते शुभला की मला यापुढे रिलेशनमध्ये राहायचं नाही आहे. तर शुभ तसंच टचकन डोळ्यात पाणी आणतो आणि निघतो घरी जायला. तर नव्या पण बॅग घेते आणि घरी जायला निघते. तर ग्राउंडवर मागे पुढे असतात दोघेही, लाईक थोडा डिस्टन्स असतोच. तर केवान सांगतो शुभला की नव्या येत आहे, मागेच आहे. तर शुभ बोलतो की मी नाही ओळखत तिला, कळलं? सो मला सांगू पण नको तिच्याबद्दल. आता पुढे बघू काय होईल दोघांचं मागे पुढे येणं. Then गेटजवळ येतात सिक्युरिटी गार्ड असतात, तर ते विचारत असतात शुभला थांबवून, कारण शुभ दुसऱ्या कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये असतो म्हणून. तर ते विचारतात की काय काम होतं ह्या कॉलेजमध्ये. तर शुभच्या आधी केवांश पुढे येतो आणि सांगतो की ते माझी एक फ्रेंड आहे इथे, सो तिला एक बुक द्यायचं होतं म्हणून आलो होतो. तर ते पुन्हा विचारतात काहीतरी, तर शुभचं मूड ऑलरेडी खराब असल्यामुळे इरिटेट होतो आणि तसंच गेट ओपन करायचं बघतो. तर ते गार्ड बोलतात की ए थांब रे, बोलत आहे ना मी इथे, मग थांब ना 2 मिनटे, इतकी कसली घाई झाली आहे. तर शुभ खूप ओरडून बोलत असतो, चिडून बोलत असतो. तर केवांश हळू बोलायला सांगतो शुभला. तर इतक्यात नव्या येते गाडी घेऊन आणि नव्या बघत असते शुभचं हे वागणं. गेट ओपन करताच नव्या जाणार असते म्हणून तर शुभ मागे बघतो, तर नव्या दिसते, तर तसंच पुन्हा रागात गेटला लात मारतो. तर गार्ड येतात शुभला मारायला, तर तसंच शुभ त्यांना पुश करतो. तर पटकन नव्या गाडीवरून उतरून येते, शुभला पकडते आणि गार्डला केवांश सॉरी सॉरी बोलत असतो. आणि शुभला पकडता शुभ बघतो नव्याचा हात आणि झटकून देतो. तर तसंच नव्या पकडते परत शुभला आणि तिथे बॅक टू बॅक 2 कानाखाली आणि तसंच बोलते की आत्ताच्या आत्ता गाडीवर बस, आज काय ते तुझं फायनल करतेच मी. तर शुभ नसतो बसत, तर नव्या ओरडून बोलते शुभला. तर केवांश येतो आणि शुभला बसायला सांगतो. Then शुभ बसतो आणि नव्या बोलते केवांशला की शुभची बाईक कुठे आहे. तर केवांश सांगतो कॉलेजमध्ये. Then नव्या बोलते की ठीक आहे, मग तू चालला जा घरी. नव्या घेऊन जाते शुभला त्या ठिकाणी जिथे कोणीही नसतात, लाईक एक ग्राउंड असतो जिकडे दुपारच्या वेळेला कोणीही नसतात तिकडे. Then बेंचवर बसतात दोघेही आणि शुभ बघतही नसतो नव्याला आणि नव्या बघते शुभला आणि बोलते की घरी माहिती आहे का हे सर्व काम तू बाहेर करतो म्हणून, घरचा बॅकग्राऊंड काय आहे तुझा, पप्पा काय करतात, रिलेटिव्स कोण कोण आहेत, काय करतात, मम्मी घरीच असते ते बघितलं मी, बाकी सर्वांचं सांग कोण काय करतात. तर शुभ काहीच बोलत नसतो. तर नव्या बोलते की मी इथे तुझ्याशी बोलत आहे, सो मला तुझ्यासारखं रिॲक्ट व्हायला आणि वागायला भाग पाडू नको, खूप शांतपणे बोलत आहे, विचारत आहे तेवढं सांग नीट, कळलं शुभ.
तर शुभ बोलतो की तुला काय घेणं देणं माझ्या फॅमिलीशी, कशाला फालतू प्रश्न विचारत आहेस? नव्या बोलते की हे बघ, शुभ ऑलरेडी दोन कानाखाली देऊन झालाय आणि आता परत एक शब्द जरी माझ्याशी इन्सल्टिंग वेने, र्यूड वेने बोलला ना तर खरं सांगते काठीने मार मारणार. तर शुभ बोलतो की हां मग मी काय शांत बसणार आहे का? तर नव्या लगेच विचारते की म्हणजे बाहेर जसं मारतो तसं माझ्यावर हात उचलणार आहेस का? आज बघतेस मी काय करतो तू रागात, थांब मला काठी शोधू दे. असं बोलून नव्या लगेच उठते आणि आजूबाजूला काठी शोधत असते. तर चांगली जाड काठी घेऊन येते आणि बसते शुभच्या बाजूला आणि विचारत असते परत तेच प्रश्न. तर शुभ सांगत नसतो. ओ my God, नव्या काय करेल आता त्या काठीने. <laughs> तर नव्या ऑलरेडी रागात असल्यामुळे त्या जाड काठीने खूप जोरात पायावर मारते शुभच्या. तर शुभ खूप जोरात ओरडतो, मम्मी ग असं. तर हे ऐकून नव्याला खूप वाईट वाटत असतं आणि शुभची दया पण येते. तरी एक विचार डोक्यात हा असतो की हा नेहमी बाहेर हेच फालतू कामं करत असतो आणि हे फ्युचरमध्ये वाईट दिशेला घेऊन जाणारं काम आहे. सो आता वेळेत याला ठीक केलंच पाहिजे. तर यामुळे दया न दाखवता परत विचारते शुभला. तर शुभ तरीसुद्धा शांतच बसतो आणि मग त्याच काठीने नव्या देते दुसऱ्या पायावर. तर शुभ उठून उभाच होतो आणि तोंडात शिवी येते, पण नव्या असते म्हणून तोंडातल्या तोंडात आवाज न करता बोलून शांतच असतो. बाप रे. नव्या बोलते की हां दे ना दे, तोंडातल्या तोंडात शिव्या देतो नालाय का, पण मी का इकडे घेऊन आले आणि कशासाठी फॅमिलीबद्दल विचारत आहे याचा थोडा पण विचार करू नको तू. तर शुभ सांगतो की जो विचार करून माझ्या फॅमिलीबद्दल प्रश्न विचारली आहेस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये असले फालतू कामं कोणीही करत नाही आणि कोणाकडे इतका फालतू वेळ पण नाही आहे आणि मी सुद्धा असं काही नाही करत. पण समोरून जर कोणी फालतूपणा केला तर राग डोक्यात जातो आणि मग होऊन जातो भांडण. तर नव्या बोलते की भांडण होऊन जातं पण नेहमी तुझंच का होतं, घरच्यांचं का नाही झालं कधी कुठे भांडण, इवन माझं का नाही झालं? हे डोक्यापर्यंत राग आणून देणारे लोक तुलाच कसं काय भेटतात, आम्हाला का नाही भेटले अजून? ह्यावर शुभ शांतच असतो. तर नव्या उचलते काठी, तर शुभ लगेच मागे होत बोलतो की प्लीज ती काठी आधी बाजूला ठेवाल, तू सारखं सारखं काय ती काठी घेतेस मला मारायला, खूप जोरात लागत आहे ती, प्लीज बाजूला ठेवून बोल. तर नव्या बोलते की अरे आता तूच तर बोलला ना की तुला राग आला की तुला मलाही नाही सोडणार, मग तेच राग आणून देत आहे, तुझ्या भाषेत तो राग डोक्यापर्यंत नेऊन देत आहे. तर शुभ शांतच असतो. तर नव्या बोलते की आधी इथे येऊन बस शांतपणे आणि बोल माझ्याशी. Then शुभ बोलतो की तू आधी काठी ठेवून मग येतो मी. तर नव्या बोलते की तू आधी येऊन बस, 3 पर्यंत काउंट करते मी, सो येऊन बसला पाहिजे, नाहीतर फेकून मारणार हीच काठी, लक्षात ठेव. तर तसंच काउंटिंग स्टार्ट. तर एक बोलता शुभ येऊन बसतो बेंचवर शांतपणे आणि नव्याच्या काठीकडे लक्ष ठेवून असतो, पटकन मारायला नको म्हणून.
Then Navya काठी बाजूला ठेवते आणि बोलते की आपल्या घरी कोणी असं वागत नाही आणि बाहेर पण कोणी असं वागत नाही, तर तुला तुझ्या फ्युचरचा विचार नाही आहे का? तुला हेच फालतूगिरी करत पुढे जायचं आहे का? खूप मोठा असं डॉन वगैरे व्हायचं आहे का? काय नक्की काय प्लॅन काय तुझा? तू बाहेर असं भांडण करतो, कोणी लक्षात ठेवून कधी वेळ काळ बघून तुला मारले तर त्या दुखापतीमुळे त्रास तुला होईल फिजिकली आणि मेंटली दोन्ही पण. याहीपेक्षा जास्त मेंटली त्रास आपल्या जवळच्या लोकांना होतो. ते कोण? तर मम्मा आणि पप्पा. तुला त्रासात बघून त्यांना झोपसुद्धा येणार नाही आणि तुला हे सर्व करताना त्यांचा थोडा पण विचार नाही आला. मगाशी पण गार्डला पुश केलं तू, ते आपल्या पप्पाच्या एजचे होते ना? असंच कोणी दुसरे लोक आपल्या पप्पासोबत वागले तर कसं वाटेल आपल्याला? त्यांना पण तसंच फॅमिली असेल ना? मग हे सर्व ऐकून शुभ खूप डीप विचारात चालला जातो आणि खूप गिल्ट फील करत असतो आणि तसंच वाईट वागण्यामुळे कुठेतरी फील होतं, लाईक मन भरून येतं, तर तसंच रडून देतो. तर नव्या पटकन जवळ घेते आणि गोदीमध्ये डोकं ठेवत शुभला शांत करत असते आणि बोलते की आजच्या नंतर हे सर्व बंद करायचं. चुकून पण मला कळलं ना की तू परत असं काही केला म्हणून, तर लक्षात ठेव, गाठ नव्याशी आहे. <laughs> यानंतर तुझ्याशी नाही तर डायरेक्ट घरच्यांशी बोलणार मी तुझ्या या वाईट वागण्याबद्दल आणि त्यांना प्रत्येक एक गोष्ट सांगणार, कोणासोबत कुठे कसा वागतो ते सर्व वर्ड टू वर्ड. आणि हे जे घाण शिवाय देतो ना तेही वर्ड टू वर्ड सांगणार मम्माला. मग बघशील तुझं काय करतात ते. सो मग शांत होतो शुभ आणि नव्याचा हात आपल्या हातात घेऊन बोलतो की यानंतर परत कधीच असं वागणार बोलणार नाही. आणि मग नव्या गुड बॉय बोलून मस्त हग करते. हाय हाय. Then Navya बोलते की मी आता तुझी फक्त फ्रेंड आहे, तर यानंतर गर्लफ्रेंडसारखं वागायचं बोलायचं नाही माझ्याशी. तर शुभ इकडे तिकडे बघतो आणि कोणीही नसतात, तर तसंच नव्याला मस्त फेस पकडून लिप्स किस करतो आणि बोलतो की गर्लफ्रेंड आहेस माझी आणि नेहमी राहशील आणि योग्य वेळ आली की बायको होशील. सो मला फ्रेंड अँड ऑलवरून ऐकवायचं नाही, तू कळलं? तर नव्या बोलते की मी खरं सांगत आहे, तुझ्या वाईट वागण्यामुळे बोलण्यामुळे खूप राग येऊन आहे मला आता सध्या, मला काही वाटत नाही, बाकी पुढचं पुढे बघू. Then तसं शुभ बोलतो की ठीक आहे बघू, आणि चला तर मला कॉलेजमध्ये सोड, बाईक तिथेच आहे माझे. Then तसंच नव्या हो बोलते आणि मग दोघेही निघतात तिकडून शुभच्या कॉलेजला यायला. ओके. सो मग रस्त्याने येताना शुभ हळूच नव्याच्या कमरेला पकडत असतो. तर नव्या बोलते की हात काढ तिथून शुभ, उगाच मला राग येईल तर माहिती आहे ना मग मी काय करते ते. तर शुभ तसंच आत हात घालत स्टमकवर हात फिरवत बोलतो की काय करते तू सांग. तर नव्याला कसं तरी होतं, तर तसंच बाजूला गाडी थांबवते, तर पटकन शुभ हात काढायला जातो, तर बॅग असल्यामुळे हात निघत नाही आणि तसंच राहतो तिथे. तर दोघे खूप हसायला लागतात.
आणि मग नव्या बोलते की म्हणूनच प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ नेमून दिलेली आहे आणि ती गोष्ट त्याच वेळेत केली पाहिजे, पण तू अतिशहाणा मुलगा कशाला काही ऐकशील. तर शुभ बोलतो की वेळ नेमून दिलेली आहे रात्रीची, पण ती वेळ रोज येते, पण तू सोबत नसते, कारण लग्न व्हायचं आहे आणि लग्नाआधी असंच असतं. चान्स मिळाला की वेळ नेमून घ्यायची असते आपल्या स्वतःला, म्हणून तर मी एकही चान्स सोडत नाही ना. तर नव्या बोलते की तुझ्याशी यावर बोलणं म्हणजे मूर्खपणा, सोड जाऊ दे, नीट बसणार आहेस का आता सांग, तरच मी गाडी चालवते, नाही तर तू चालव, मी मागे बसते. तर शुभ बोलतो की नीट बसतो मी, सो चालवून घेतोच. Then नव्या चालवते गाडी आणि शुभ मागे बसतो आणि जातात दोघे शुभच्या कॉलेजमध्ये. Then शुभ घेऊन येतो आपली बाईक आणि मग दोघेही जातात घरी आपापल्या गाडीने. सो मग शुभ घरी वगैरे पोहोचतो आणि मेसेज करतो आणि फ्रेश होऊन जेवण वगैरे करून बसतो. आणि नव्या पण घरी पोहोचली की मेसेज करून शांतपणे हॉलमध्ये बसते, जेवण करून रूममध्ये जाते आणि एका फ्रेंडचा कॉल येतं, तर तिच्याशीच बोलत बसलेली असते. अच्छा, नव्या आपल्या फ्रेंडला बोलत बोलत हाफ आवर बिझी असते. तर शुभ जस्ट मेसेज करतो की जेवण करून झोपली की काय तू, जे पण परत मेसेज पण नाही केली. तर नव्याला मेसेजबद्दल काही कळत नाही आणि मस्त बोलतच असते कॉलवर. तर 15 मिनिटांनी शुभ TV बघत असतो आणि नव्याचं कॉलवर बोलून होतं आणि तेव्हा कळतं शुभचं मेसेजबद्दल. तर तसंच रिप्लाय करत सांगते की मी कॉलवर बोलत होती फ्रेंडला, सो तुला मेसेज करायचं लक्षातच नाही. आणि मग दोघेही थोड्या वेळ चॅट करतात आणि असंच शुभ बोलतो की मी झोपतो आता, आणि नव्या बोलते की मी थोड्या वेळ फोन बघते आणि मग क्लासला जाते ऋषितासोबत. तर तसंच ठरल्याप्रमाणे दोघेही करतात. नव्या जाते ऋषितासोबत क्लासला, तर तिथे 15 मिनिट आधी पोहोचतात. सो असंच बाहेर बोलत असतात ग्रुप ग्रुपने बसून. तर नव्यासोबत सगळे न्यू फ्रेंड्स बोलतात आणि मग दिवीत येतो त्यांच्याजवळ आणि बोलतो की ती ग्रे कलरची स्कूटी कोणाची आहे, प्लीज नीट पार्किंगमध्ये लावता का, कारण माझी बाईक लागत नाही आहे तिथे व्यवस्थित. तर नव्या बघते आणि बोलते की माझीच आहे ती स्कूटी, पण तुला दुसरीकडे कुठे जागा नाही मिळाली का जे तिथेच लावायचं बोलत आहे. तर दिवीत बोलते की दुसरीकडे जागा असती तर मी कशाला तिथे लावलं असतं, आणि तू इतकी र्यूड का बोलते मला, कालपासून बघत आहे मी, प्रत्येक उत्तर वाकडतून करूनच देते मला. अय्यो. <laughs> Next part is coming soon guys. Navya का करत असेल असं बिचारा देवीसोबत. <laughs> Part 26मध्ये बघणार आहे आपण यावर नव्या काय बोलते, कशी बोलते आणि कोणत्या पद्धतीने दिवी त्यावर परत बोलतो आणि शुभची एंट्री कसं कोणत्या वेने आणि कोणत्या सीनवर होतं आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.